चला सर्वांचं स्वागत करते. पहिले झेंडूच्या झाडाला बघा भरपूर अशी फुलं आलेली आहे. पण काय होते, खूप जास्त फुलं आले ना तर फुलांची संख्या खूप असली की झाडांची सुकलेल्या फुलांनासुद्धा अशी एनर्जी वेस्ट जाते. म्हणून मी सुकलेले फुलं सर्व तोडते, कारण कड्या ज्या आहेत त्या मोठ्या होतील आणि काही काही फुलं खूप छोटे राहिलेले आहे. आणि सगळे फुलं बघा असे चुरगळून घेते आणि हे पाण्यात भिजत ठेवते. याचं छान खत म्हणून उपयोग होईल आणि आपल्या झाडाला नवीन कड्या फुलासुद्धा येईल. हे 4-5 दिवस आणि मी पाण्यात असंच भिजून ठेवणार आहे आणि नंतर हे झाडांना छान असा वापर करून खत म्हणून आणि कीड दूरसुद्धा होऊ शकते ना मातीमधली. छान असं झेंडूच्या फुलाला भरपूर सेंट होत आहे ताजे ताजे असल्यामुळे. बघा असं असं काढून घेते मी सर्व आणि आता हे पण खतामध्ये टाकून देऊ. याचा काही जास्त खराब परिणाम नाही होत. एक मग किंवा 2 मगसुद्धा आपण एका बकेटमध्ये टाकू शकतो ऑर्गॅनिक असल्यामुळे. आणि जेव्हा आपल्याला झाडांना पाणी द्यावं लागते, कारण गच्चीवरची बाग जी आहे ती लवकरच सुकते पाणी, आणि म्हणून मी आता पाणी देऊन देते. सर्व झाडांना थोडं थोडं पाण्याऐवजी हे देते खत म्हणून, मातीमधली कीडसुद्धा दूर होईल. फुलं असताना झाडांना खूप खालून थोडंसंच देते मी हे. आणि इथे बघा झेंडूचे फुलं टाकले ना, छोटे छोटे रोपसुद्धा दिसत असेल तेही निघाले. इथे सगळ्याच झाडांना मी हे काम करून घेते. अशाच ऑर्गॅनिक गोष्टीचा उपयोग मी बागेमध्ये करत असते. याला काही लागत नाही, आपल्या बागेमधूनच घ्यायचं आणि द्यायचं अशासारखं असते. आणि भरपूर फुलं वगैरे आले भाज्यांच्या झाडांना, फुलांच्या झाडांना, फळांच्या झाडांना सर्व याला हे खत मी उपयुक्त असं देत आहे. बघा आता भरपूर फुलं आलेले आहे इथे पण. आणि 2 दिवसापूर्वी मी गावाला गेली ना तर या झाडांना सर्व पाणी देऊन गेली होती. पण बघा 2 दिवस इतकं छान ते पाणी पूर्ण हिरवकंच झाडं होती छान, कारण पाणी देताना दुपारच्या वेळेला मी दिलं होतं, म्हणजे ते 2 दिवस छान लागले राहिले झाडं. आणि बघा आल्याबरोबर बागेमध्येच लक्ष जाते, झाडं सुकले का नाही ते बघत होते मी. झाडं अगदी फ्रेश होते. म्हणजे आपण जर वेळीच पाणी दिलं किंवा वेगळी वेगळी चांगली काळजी करून गेलो ना तर आपल्याला छान असा रिझल्ट बघायला मिळते. आणि बघा असं खत म्हणून मी अशा छोट्या गोष्टींचे उपयोग करत असते. शेण गौरीचं म्हणजे शेणखत जास्त देते किंवा हे असेच ऑर्गॅनिक घरातले छिलकेचे वगैरे खतं मी देत असते. बघा हे बटाटासुद्धा खूप छान ग्रो झालेला आहे. याचा व्हिडिओ सर्वांना खूप छान आवडलेला आहे. फुलंसुद्धा येत आहे याला बघा छोटे छोटे. हा शर्ट असंच तुम्ही व्हिडिओ बघून छान असा प्रतिसाद देत जा, म्हणजे छान वाटते बागकाम करायला. आणि हे सर्व झाडाची अशी सुबक मांडणी करायची, त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवणारच आहे. इथे हे आपलं इथे झाड आहे बघा, आता फ्लावर पण छान होत आहे आणि घरच्या फ्लावरची खरंच चव खूप छान असते. झाड बघा किती छान नवीन पानं फुटले आहे याला, बोनसाई कडुलिंब केला आहे मी तयार. आणि सर्वच फुलं झाडं खूप छान फुललेलं आहे. हिवाळ्यात तर बागेमधून जावंच वाटत नाही, असे राहते आपली बाग सर्वांचीच म्हणजे. आणि इथे बघा शेपूची भाजी परत लावली मी, कारण ही भाजी माझ्या खूप आवडीची आहे. एक पालकाचं पण झाड निघालं, बी पडले की असं निघत असते. आणि ही शेवंती आणलेली ही तर खूप छान बहरली. जेव्हा मी याला नवीन घर दिलं आणि छान व्यवस्थित लावलं ना, एकदा व्यवस्थित झाड लागलं ना त्याला फुलं खूप छान येतात. आणि बघा तुम्ही दिसत असून तुम्हाला किती छान बहरलेलं आहे सर्व झाडं फुलांनी.
आणि असेच छोट्या छोट्या गोष्टीचा उपयोग मी करत असते. कीड दूर करण्यासाठी घरगुती गोष्टींचा उपयोग केला ना तरी मध्ये मध्ये करत राहिला ना तर कीड लागणार नाही. पण काय होते, बरेचदा झाडं वाढल्यामुळे तर दुर्लक्ष होते, कारण त्याला खूप वेळ लागते एका एका झाडाला स्प्रे बॉटलने मारायचं. असा आजचा छोटासा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब.